लग्न असो, रिसेप्शन असो किंवा असो बर्थडे पार्टी, सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी सज्ज आहे श्री बालाजी मंगल कार्यालय. दोन प्रशस्त हॉल, 15 बाय 35 चे स्टेज, एंट्री कमान, स्पीकर, वधूवर रूम, स्वागत झोपडी, दोन बफे स्टॉल, 500 खुर्च्या, 500 ते 1000 माणसांच्या जेवणासाठी भांडी, वधूवर sofa, stage mat, VIP sofa. त्याशिवाय डेकोरेशनचीही चिंता नको, कारण तेही इथे करून दिलं जातं. तेव्हा सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी आजच संपर्क साधा श्री बालाजी मंगल कार्यालय, प्लॉट नंबर D 45/1/1, MIDC road, Laxminarayan talkies समोर, सोलापूर. प्रोप्रायटर महेश सोमा. संपर्क 90211 42299 आणि 84110 70700.
काही तास शिल्लक मतमोजणीसाठी. बंद पेटी EVM machine उघडणार. नशीब काही वेळ शिल्लक आहे. नशीब कोणाचे उघडणार? चार पैलवान कोण मारणार बाजी याचे उत्सुकता सर्वांना लागले आहे. बघूया कोणाचे पारडं जड आहे, कुणाचं पारडं हलका आहे, बघावे लागेल. Satyavijay News, संपादक मल्लय्या स्वामी. Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.